जातो बाळा, जातो आम्ही. जाऊ दे की पिओ.
पिऊ नको.
हे.
गल्लेत बघा की सगळे. Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कालचा vlog तर तुम्ही पाहिलाच असेल की भाऊ आणि भाऊजाई आलते आणि येताना तिळाच्या पोळ्या घेऊन आलते. त्यामुळं आज मला सकाळ सकाळी स्वयंपाकाचं टेन्शन नाही किंवा एक दिवस स्वयंपाकापासून सुट्टी म्हणून आनंद माझा गगनात मावेना असं काहीतरी झालं.
पोळी कोणाला खायची का गरम गरम?
कारण आम्हा ते चौघांना पण ह्या तिळाच्या पोळ्या खूप आवडतात. आणि सकाळ सकाळी बघा इथं सगळी कामं वगैरे आवरून झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर म्हटलं आज सकाळ सकाळी मस्त अशा खमंग भाजलेल्या तिळाच्या पोळीचा आणि चहाचा आस्वाद घ्यावा म्हणून इथं एका गॅसवरती मी तिळाची पोळी गरम करते, दुसऱ्या गॅसवरती मस्त असा भरपूर अद्रक टाकलेला चहा शिजतोय. खरं तर तिळाची पोळी, बासुंदी किंवा तिळाची पोळी आणि चहा पीत पीत केलेला नाश्ता हा खूप भारी लागतो. आणि खूप दिवस झालं अशी मस्त माखून तूप लावलेली तिळाची पोळी पण खाल्ली नव्हती आणि एवढ्यात काही बनवणंच झालं नव्हतं. त्यामुळं छान अशी खमंग बारीक गॅसवरती इथं मी तिळाची पोळी माझ्यासाठी भाजून घेतली आणि सगळ्यांना विचारलं तुम्हाला पण कोणाला सकाळ सकाळी तिळाची पोळी नाश्त्याला खायची आहे का म्हणून, आणि भरभरून असं या तिळाच्या पोळीला तूप टाकलं. खरं तर किती आनंद होतो ना एखाद्या दिवशी आपल्याला जर स्वयंपाकापासून सुट्टी मिळाली तर. कारण मला तर असं झालं की आता लग्नाला एप्रिलमध्ये 17 वर्ष पूर्ण होतात आणि एकही दिवस असं चुकत नाही की बाबा सकाळचा स्वयंपाक कधी माझ्याकडून चुकलाय. कधी कधी बाहेर आपण काही वाढदिवस वगैरे असले की या निमित्ताने जेवणासाठी जातो, त्यावेळेस संध्याकाळचा स्वयंपाक स्किप होतो, पण सकाळचा स्वयंपाक हा सरासरी स्किप होतच नाही. मुलांच्या डब्यांमुळे वगैरे तो करावाच लागतो, थोडा का होईना करावा लागतो. आणि स्वयंपाक केला म्हणजे कट्टा आवरणं आलं, बारीक सारीक गोष्टी करणं आलं, नुसता स्वयंपाक चुकतो असं नाही, तर घरातली सगळीच आवराआवर आपल्याला करण्यापासून सुटका मिळत असते, म्हणून हा आनंद होता.
येते की धान्य अडकले.
आणि म्हटलं चला मस्त अशी भरपूर तूप लावलेली ही तिळाची पोळी तुम्हाला सुद्धा जवळून दाखवावी. त्यानंतर आहो आणि आम्ही गेलो किराणा आणि काही गोष्टी घेण्यासाठी. आणि रस्त्यात जाताना एका ठिकाणी इतक्या सुंदर मूर्त्या बनवत होते, ते पण तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि या दिवशी काय काय शॉपिंग केली हे उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन.
लय छान छान बनवलंय ह्यांनी काय काय.
छोटीशी शॉपिंग असते, जास्त काही पैसे खर्चत नाही, कारण एक दिवस असाही पाहिला आहे की 10 रुपये खर्चताना सुद्धा खूप विचार करावा लागत होता.
काय ग मासांतीन काय काय आहे.
आणि आता जरी पैसे असले तरी खूप विचार करूनच खर्चलेले कधीही चांगले. तसंही मला जास्त नको त्या गोष्टींसाठी पैसे खर्चायला आवडत नाहीत.
कारण पैसा कमवण्यासाठी किती कष्ट लागतं हे ज्यानं स्वतः कष्ट करून पैसे कमवलेत ना त्यालाच खरी माहिती असते. आणि बघा इथं इतके सुंदर सुंदर गल्ले त्यांनी बनवले होते, रंगेबिरंगे, आणि छान वाटत होते.
गल्ले आहेत बघा की सगळे.
श्रीकृष्ण होता, महाराजांच्या मूर्त्या होत्या, बऱ्याच म्हणजे डॉल वगैरे जुन्या पद्धतीचा, जसे काही ती लोकं डोक्यावरती पाटी वगैरे घेऊन यायची बघा विकायला खेडोपाडी, तशा ह्या मूर्त्या आहेत.
अजून कलर नाही ना केलं त्यांनी.
शक्यतो आता ह्या बघायला भेटत नाहीत.
किंमत काय आहे ह्याची, ह्या डॉलची?
मी सुद्धा म्हणजे महालक्ष्मीच्या टायमिंगला सुद्धा अशा मूर्त्या वगैरे भेटत नाहीत बघायला.
200 रुपये जोडी.
तर बघा तुम्ही पण.
वेगवेगळे रेट आहेत ना? ह्याचा काय रेट आहे ह्याचा? एक. आता हे तयार कधी करणार आहे कलर देऊन? आत्ता नाही पाहिजे, पण कधी काय होईल म्हणजे येता येत आहे ना तसं. आजी कशाची रंगवताय? श्रीकृष्ण आहे हो.
विचार केला तर किती कष्टाचं जीवन आहे ना. असं रोडच्या कडेला राहतात, छोटीशी झोपडी आहे, समोर जाऊन दाखवतेच तुम्हाला.
राधाकृष्ण.
तिथंच स्वयंपाक करतात. अगदी आपल्याला एवढं सुंदर घर असतं, एवढं सगळं हांतरून पांघरून घालतो, तरीही थंडी वाजते. आणि एवढ्या थंडीच्या दिवसात हे सकाळ सकाळ कामाला लागलेत. कोणी स्वयंपाक बनवतंय, कोणी कलर देतंय, मग कोणी ते जे काही त्यांचं माती वगैरे लागतंय ते मिक्स करायचं चालले. किती मिळून मिसळून म्हणजे आनंदाने त्यांचा हा संसार रस्त्याच्या बाजूला आहे, पण किती आनंदाने एकजुटीने करतात.
फिक्स रेट आहेत का? काय कमी नाही का? फिक्स रेट आहेत का?
आणि बऱ्याच गोष्टी आहेत ना, एकजुटीने केल्यानंतर यश खरंच हाती लागतं.
ही ही घागर घेतलेली आहे ना,
सगळं मीच करेन किंवा सगळं तुम्हीच करा असं म्हटलं तर कुठल्या गोष्टी होत नाहीत.
ही वाली छान वाटते दोन.
आणि ह्या घागरी घेतलेल्या ज्या डॉल होत्या ना, मला खूप आवडल्या होत्या. आणि त्यांनी काही साच्यातून काढून मूर्त्या आहेत ना अशा उन्हाला वाळवण्यासाठी सुद्धा ठेवल्या होत्या.
वाळाय ठेवले हो साच्यातनं काढून हे सगळं.
परंतु कलर काम अजून बऱ्याच मूर्त्यांचं अर्धवट होतं.
विठ्ठल रुक्मिणी आहे.
आणि मी कोणत्या मूर्त्या आणल्या ह्या उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन.
ही श्रीकृष्ण पण छान आहे, गाई आणि श्रीकृष्ण.
इथं ना असे दोन जण मूर्त्या बनवत होते सेपरेट सेपरेट, आणि एक जणाकडं कलर केलेल्या तयार नव्हत्या, तर त्यांनी लगेच दुसऱ्याकडं, म्हणजे त्यांचे भाऊबंदच असतील, तर म्हटले आहेत तिथं रंग दिलेल्या, झाकून ठेवा, याच जागी जर दुसरं कोणी असतं तर माझ्याच येऊन दुपारी संध्याकाळी घेऊन जा असे पण म्हटले असते.
बघा झाकून ठेवलंय. ऊन जास्त लागल्यावर पण कलर लाईट होत असतील ना.
पण त्यांनी तसं केलं नाही. जे त्यांच्या शेजारी मूर्ती बनवत होते त्यांच्याकडल्या कलर दिलेल्या तयार होत्या काही मूर्ती, तर त्या मला दाखवल्या.
सावकाश सावकाश त्याच्यावरती.
बघा आता कुठलं पाहिजे.
त्यानंतर आज गेलो संक्रांतीसाठीचा काही बाजार पण घ्यायचा होता, म्हणजे विड्याचं साहित्य वगैरे. आणि सगळ्यात आवडीचा माझा हा बाजारमधला सेक्शन असतो तो म्हणजे कपांचा. आणि हल्ली ना कपांचे रेट खूपच वाढलेत. हे 6 कप 490 का 400 रुपयाला होते आणि बघूनच बाबा नको म्हणून मी माघारी आले. आणि इथं स्वस्तवाले पण असतात आणि ब्रँडेड ते ब्रँडेडच असतात. तर असं माझं काही गोष्टी बघायच्या चाललं होतं.
जेणेकरून आपल्याला पण माहिती होतं नवीन काय आलं आहे किंवा काय. तर संक्रांतीमुळं लुटण्यासाठी प्लॅस्टिकच्या एवढ्या वस्तू बाजारमध्ये किंवा कोणत्याही शॉपमध्ये येत असतात. पण माझं असं मत आहे की तुम्ही कोणतीही प्लॅस्टिकची वस्तू देण्यापेक्षा छोटी 9-10 रुपयाला गुळाची ढेप भेटते किंवा पुढं जाऊन मी दाखवते तुम्हाला उदबत्तीचं स्टँड होतं, खूप सुंदर होते ते स्टँड. तुम्ही अशी त्या व्यक्तीला उपयोगाला येणारी वस्तूसुद्धा देऊ शकता किंवा छोटे छोटे 10 रुपयेवाले उदबत्तीचे पॅकेट्स असतात ते सुद्धा लुटण्यासाठी देण्यासाठी छान ऑप्शन असतात. म्हणजे प्लास्टिकपासून आपण थोडंसं आपणच वापरण्यात किंवा घेण्यात कमतरता केली तर प्लॅस्टिकमुळे प्रदूषणही कमी होईल. त्यानंतर बघा, मुली ज्यावेळेस लहान होत्या तो त्यावेळेसचा हा माझा सगळ्यात आवडीचा सेक्शन म्हणजे हेअर बेल्ट वगैरे. तरी पण मोह आवरला नाही, हा एक हेअर बेल्ट मला आवडला. आता त्या मोठ्या झाल्यात, 9वी 10वीला असल्यामुळं अशा वस्तू काही वापरत नाहीत, पण हा 35 रुपयाला बेल्ट होता आणि खूपच सॉफ्ट वाटला. त्यांना कधी क्लिन्झिंग वगैरे करायचं असेल किंवा हेअर वॉश केलेले असतील तर लावण्यासाठी चांगला सॉफ्ट होता. कारण मुली मोठा झालं की डोकं मोठं झालं तर जे छोटे कापडी बेल्ट जर आपण घेतले ना ते काही बसत नाहीत, म्हणून मग हा थोडा स्ट्रेचेबल करून पाहिला आणि मला भरपूर मोठा स्ट्रेच होतोय असं वाटलं आणि आणखीन एक घ्यावा असं वाटत होता, परंतु म्हटलं घरी आल्यानंतर जर नको होय म्हटल्या तर आणि 35 रुपये वेस्ट आणि तो बेल्टही पडून राहणार. पण आल्यानंतर हा बेल्ट दोघींनाही खूप आवडला आणि एकच बेल्ट मी हा घेऊन आले ह्यातला. तो कोणता बेल्ट आणला हा उद्याच्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन. त्यानंतर असंच काही वस्तू म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवाव्यात आणि त्याचे रेटही दाखवावेत. तर सुंदर सुंदर क्लिप वगैरे, म्हणजे बघा बायकांचं गेलं तर सुरुवातीला लक्ष जातं ते म्हणजे स्टेशनरी, कॉस्मेटिक या गोष्टींच्या वस्तूकडे. आणि बाजारच्या सुरुवातीलाच हा सेक्शन लावलेला असतो, पण मी लास्टला या सेक्शनकडे येत असते. आणि बघा अशा छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या डब्या वगैरे खूप होत्या, पण अगदी ना ह्या 2-3 महिन्यात तुम्ही डेलीला वापरल्या तर ह्या तुटूनही जातात आणि ह्याचा काही म्हणावा असा त्या व्यक्तीला म्हणजे आपण ज्यांना हळदी कुंकाला ही गोष्ट वाण म्हणून लुटली तर त्यांना माझ्या मते इतकासा काही याचा वापर होत नाही आणि प्रदूषणही वाढतं. त्यामुळं मग या वस्तूंपेक्षा खाद्यपदार्थ, छोट्या छोट्या साखरेच्या पुड्या बांधून असं काही दिलं ना तरी छान वाटतं. आणि हे बघा जे मी तुम्हाला अगोदर सांगत होते ना, असे उदबत्तीचे स्टँड होते. खरं तर हे तांब्याचे होते की नाही माहीत नाही, पण पॉलिश जी होती कॉपरची होती आणि स्वस्त पण होते, 300 रुपये डझन की काही असं होतं. तर काही गोष्टी स्वस्त होत्या, ह्याच्यात साईज पण होत्या छोट्या मोठ्या, किंवा देवाला आपण नैवेद्य दाखवताना छोटा पाणी ठेवण्यासाठी तांब्या, बरेच ऑप्शन होते. माझ्या मते सगळ्या माझ्या गोडताईंनी, मैत्रिणींनी यावेळेस हळदी कुंकाला ज्यावेळेस तुम्ही लुटताना कोणताही ऑप्शन चूज कराल ना तर खूप विचार करून चूज करा, जेणेकरून प्रदूषणही टाळता येईल आणि वस्तूही त्यांना कायमस्वरूपी दिल्यासारखी वर्ष 2 वर्ष तरी त्यांना उपयोगाला येईल. आणि इथं ना छोटे छोटे सॉफ्ट टॉयज होते, तर म्हटलं तुम्हाला तेही दाखवावेत. आमच्या लहानपणी तर काही इतके सॉफ्ट टॉयज नव्हते, पण आमच्या मुलांच्या काळात इतके सॉफ्ट टॉयज बघितलेत की त्याचं लिमिटच नाही. त्यानंतर घरी आले, काही शूट करणं झालं नाही आणि आत्ता चाललोय आम्ही आमच्या जावेकडं, म्हणजे माझ्या छोट्या लेकीकडे.
एकदा चेक कर. महत्वाचा कसा गॅस. हा.
येतोय की 8 वाजेपर्यंत आपण.
हा, येतोय की.
कपडे राहिली काढायची.
का आल्यावर काढू. काय झालं?
माझ्याकडं अलीकडे कोण राहतं ना उघडं, म्हणून कधी कधी डबल चेक करते.
चल.
चलो.
इथं ना कृष्णाला चौघं एकाच गाडीवरती जायचं म्हटलं की लाजल्यासारखं होतं, कारण तिची हाईट खूप वाढलेली आहे. तरी पण जो एका गाडीवरती चौघं जाण्याचा आनंद आहे, हे क्षण आहेत ना आयुष्यात पुन्हा येणार नाहीत. कारण चारचाकीतून फिरू फिरू, आणखीन वेगवेगळ्या गाड्यातून फिरू, पण हे जे सुख आहे, हा जो फॅमिली टाईम आहे, आनंद आहे ना, किंवा ह्या गोड आठवणी आहेत ना, आपण अगोदर कसे जात होतो येत होतो त्या ह्या वेगळ्याच आहेत. आणि खरं तर यूट्यूबमुळं मला त्या कॅप्चर करता येतात, त्याचा पण एक वेगळाच आनंद आहे. तो पोचलो आता आमच्या छोट्या लेकीकडं. तुम्ही अगोदर पण तिला खूप वेळा ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. आणि येताना एवढा तिनं त्रास दिला की रुसली होती तिच्या म्हणजे आमच्या आहोंवरती की का चाललाय तुम्ही या दोघीला घेऊन म्हणून. त्यामुळे vlog कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
ये.
काय खायचंय? कॅडबरी, बिस्किट, काय?
नाही.
यो गुड्डे आवडतंय काय मोठ्या येवनी? हा होय ग.
कांदा, कांदा,
आहे.
बेंगल, वांगी, वांगी. ठीक आहे. तिचा आवाज जसं येत आहे. हा हा. कॅबेज, कॅबेज, कॅबेज.
हा कॅबेज चांगलं म्हणा येते. थांब खाऊ दे, गाज बंद पडतोय.
मेंबर नाही, मेंबर. खा दे तू खा.
खाऊ दे म्हणाव तिला, म्हणाव खाऊ दे म्हणाव मला आधी. मग
भांडी.
मग काय पाहिजे मग? उशी. आता झोपायचं नाही एवढ्या लवकर, कशाला उशी? थांब की हुडकू दे. हा सापडते सापडते, किती सापडल्या बी मज्जा वाटतेय.
जिराफ, जिराफ. त्याच्या खाली खाली काय ती? लोंबडे, ती लोंबडे.
कुठं गेले?
मस्त.
ती पाच सहा नीट ओळखते, बाकीचं नाही अजून.
पांडा,
असल्यामुळं.
पांडा.
हत्ती तिथं आहे का?
इथे.
तिथे कुठे आहे हत्ती? कसा दिसतोय? कसं नाक आहे? नाक कसं आहे? नाक त्याचं सरळ. पप्पानी काय? पप्पा चहा पिते ते. हा ए चला चला.
रुसली रुसली.
नाही जात ओ म्हणतात, नाही जात.
नाही जात आई.
जाऊ का?
रुसली आता.
खेळू आपण.
नादी लागली नाही, हळूच म्हणा जातो.
जातो बाळा, जातो आम्ही.
काय आहे?
जाऊ दे की पिओ.
पिऊ नको.
ए पिओ, परत येतोय बाळा.
रुसले का ग?
ए पिवड्या,
रुसली रुसली.
पिऊ नाही जात. ए नाही जात, नाही जात.
पिवड्या, परत येतो की आम्ही, परत येतो.
आपा चल.
हा,
आपा नाही जात मला की.
नाही जात, नाही जात, नाही जात.
अंधार आहे म्हणा पप्पाला बाहेर. पप्पाला सांग की अंधार आहे बाहेर.
काय काय काय? कसं कसं? अंधार आहे कसं? बाहेर भू आहे ना, भूत आहे का नाही? आपाला सांग, आपाला सांग.
पप्पाला सांग. आजचा vlog इथंच थांबवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. नंतर भेटू छानशा vlog सोबत.